कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील सातारा विटा या राज्यमार्गावरील पालिका हद्दीतील बसस्थानक ते चांदणी चौक या दरम्यानच्या दुभाजकावरील अनेक पथदिवे अनेक दिवसापासून बंद आहेत. रहदारीच्या या मार्गावरील पथदिवे बंद असल्याने अपघात होण्याबरोबरच अनुचित प्रकार घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी तातडीने नादुरुस्त पथदिवे दुरुस्त करून सुरू करावेत, अशी मागणी भारतीय जनता पार्टी कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भोसले यांनी निवेदनाद्वारे केली होती. याबाबतचे निवेदन रहिमतपूर पालिकेत दिल्यानंतर तातडीने या निवेदनाची दखल मुख्याधिकारी विनोद जळक यांनी घेतली. केवळ एका तासातच नादुरुस्त पथदिवे दुरुस्त करून बसवण्यास सुरुवात करण्यात आली. ॲडव्होकेट महेश भोसले यांच्या माध्यमातून पथदिव्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लागल्याने रहिमतपूर शहरवासियातून समाधान व्यक्त केले जात आहे.